तरुणाईत रील्सचं फॅड मोठ्या प्रमाणात वाढताना दिसते. तसंच सोशल मीडियाचा वापर करून विरोधकांना चॅलेंज करणं किंवा समाजात आपली वेगळी ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न काही गुन्हेगार वृत्तीच्या तरुणांकडून होतोय. अशा तरुणाईवर अंकुश निर्माण करण्याचं काम पोलिसांकडून सुरू आहे. अशाच प्रकारे चार तरुणांना नुकतंच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी प्रसाद देऊन त्यांना सरळ केलं.
एकमेकांना आव्हान देण्यासाठी गुन्हेगारांकडून सोशल मीडियाचा वापर केला जातोय. रील्सच्या माध्यमातून हे तरुण विरोधकांना किंवा समाजातील विविध घटकांवर दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. अशा रील्सवर पोलिसांची करडी नजर आहे. अशाच प्रकारे Kolhapur आतील एका परिसरात बनावट पिस्तुलाचा धाक दाखवण्याचा प्रकार रील्सच्या माध्यमातून व्हायरल झाला. त्या तरुणांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी ताब्यात घेऊन प्रसाद दिला. त्यानंतर हे तरुण सुतासारखे सरळ झाले. स्वतः व्हिडिओ बनवत त्यांनी अशा प्रकारचे आव्हानात्मक रील्स बनवू नका, अन्यथा पोलीस तुमचा खरपूस समाचार घेतील असा संदेशच दिलाय.